मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार होऊन 35 वर्ष झाली, पण अजूनही नामांतर किंवा नामविस्तार म्हटलं की एक प्रदीर्घ लढा आठवतो. मराठवाड्यातल्या आजच्या 40-50तील लोकांनी हा लढा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे भोगलाय. त्या नामांतर लढ्यानं दिलेले घाव आजही ताजे आहेत. भलेही जखमा भरून निघाल्या असतील, पण व्रण अजूनही कायम आहे. या लढ्याचा इतिहास असा प्रेरणादायी आहे. नामांतरणाची लढाई संपायला 17 वर्ष लागली. एवढा दीर्घकाळ हा संघर्ष लांबत गेला. 1972ला दलित पॅन्थरची स्थापना झाली. गायरान जमिनी मिळाव्यात, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीत वाढ व्हावी, गावातील पानवठ्यांवर पाणी भरता यावं यासाठी दलित पॅन्थरचं आंदोलन सुरू होतं. त्याबरोबरच औरंगाबाद आणि आताच्या छत्रपती संभाजीनगरच्या मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं ही मागणी जोर धरू लागली. 1974च्या मराठवाडा विकास आंदोलनातही नामांतरणाची मागणी झाली. दलित युवक आघाडी ही नामांतरणाची याच पाठपुरावा करत होती. 1977ला तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी या मागणीची दखल घेतली, तसं आश्वासनही दिलं. मात्र 1978ला महाराष्ट्रात सरकार बदललं. शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली सरकार सत्तारूढ झालं. विधान परिषदेत आमदार राजा भोज यांनी मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर करावं अशी मागणी लावून धरली होती. दलित पॅन्थर नेते प्राध्यापक अरुण कांबळे यांनी या नामविस्तारास विरोध दर्शविला. पॅन्थरला निर्भेळ नामांतर हवं होतं, त्यामुळं नामांतर विरोधकांच्या हाती आयते कोलीत आले. रात्रीतून नामांतर विरोधात दंगली सुरू झाल्या. 1-1.5 वर्ष मराठवाडा धुमसत होता. या लढ्यात अनेकांनी मरणाला देखील कवटाळलं.